नमस्कार महाराष्ट्र. तर सगळ्या लाडक्या बहिणींना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आतापर्यंत आपण पाहिलं असेल की डिसेंबरमध्ये आपला हप्ता आलेला नाही. तर हप्ता आपला हप्ता कधी येणार हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपण जसे ज्या प्रकारे आपण डॉक्युमेंट सबमिट केले त्या प्रकारे आपलं आता पडताळणी झाले असेल. ज्या महिलांचं सरकारी नोकरीला कोण असेल किंवा ते सरकारी पेन्शन घेत असतील किंवा त्यांच्या घरामधलं कोण सरकारी नोकरीला असेल किंवा कायमस्वरूपी काम करत असेल तर त्यांनाही मिळणार नाही. ही Ladki bahin yojana त्यांच्यासाठी नाही आणि ही तर आपल्याला ही पहिले समजलंच आहे. त्यामुळे आता आपण लक्षात घेऊया की हा हप्ता मिळणार कधी. तर कालपासून लाडक्या बहीण योजनेचा हप्ता द्यायला चालू झालेला आहे. तर आपल्याला जर चेक करायचा असेल तर चौदा जानेवारी पर्यंत ही रक्कम तुमच्या खात्यात येऊ शकते. मकर संक्रांती दिवशी तुमच्या खात्यामध्ये रक्कम येऊ शकते, त्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. चौदा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये रक्कम येणार म्हणजे येणार. लाडक्या बहिणीने जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला चॅनल हा नवीन आहे तर ज्याला सपोर्ट करा. Thank you. Jai Maharashtra.